आम्ही काय कुणाचे खातो, आम्ही काय कुणाचे खातो, श्रीराम आम्हाला देतो, श्रीराम आम्हाला देतो. श्रीराम जय जय राम, श्रीराम जय जय राम, श्रीराम जय जय राम. बांधिले घुमट किल्ल्याचे तट, बांधिले घुमट किल्ल्याचे तट, तयाला फुटती पिंपळ वट, तयाला फुटती पिंपळ वट, नाही विहीर आणि मोट, नाही विहीर आणि मोट, बुडाला पाणी कोण घालतो, पाणी कोण घालतो, श्रीराम आम्हाला देतो. आम्ही काय कुणाचे खातो, श्रीराम आम्हाला देतो. श्रीराम जय जय राम, श्रीराम जय जय राम, श्रीराम जय जय राम. खडक फोडता सजीव रोडकी, पाहिली पाहिली सर्वांनी बेडकी, सिंधू नसता तिये मुखी, तिये मुखी, पाणी कोण पाजतो, पाणी कोण पाजतो, श्रीराम आम्हाला देतो. आम्ही काय कुणाचे खातो, श्रीराम आम्हाला देतो. श्रीराम जय जय राम, श्रीराम जय जय राम, श्रीराम जय जय राम. नसता पाण्याचे बुडबुडे, नसता पाण्याचे बुडबुडे, सदा सर्वदा गगन कोरडे, सदा सर्वदा गगन कोरडे. दास म्हणे जीवन चहूकडे, दास म्हणे जीवन चहूकडे, घालून सडे पीक उगवितो, पीक उगवितो, पीक उगवितो, श्रीराम आम्हाला दे.